आपण पाहत आहात Maymauli news channel. कन्हेरी तालुका वाशी जिल्हा धाराशिव येथे दिनांक 31 मे 2024 रोजी राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. प्रारंभी यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचं पूजन व पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी श्री बापू कोळकर, श्री अनंता कोळकर, श्री बिरमल देवकते, श्री गणेश देवकते, श्री नाना देवकते, पोलीस पाटील श्री दादाराव पाटील, श्रीमंत खरात, श्री करण खरात, श्री राहुल खरात, श्री राजाभाऊ देवकते, श्री वामन खरात, श्री आश्रुबा कदम, श्री उमेश खरात, श्री दादा काळे यांच्यासह गावातील ज्येष्ठ नागरिक, तरुण युवकांची यावेळी मोठ्या संख्येने उपस्थिती होती. Mai mavli news channel पुणेसाठी सुरेश इंगळे, तालुका प्रतिनिधी, वाशी, जिल्हा धाराशिव.